नमस्कार मैत्रिणींनो, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरीवर्क क्लासचा 7वा दिवस आहे आणि आपण आता 6 दिवसामध्ये काय काय शिकलो तर आपण सुरुवातीला साहित्याविषयी माहिती घेतली. त्याच्यानंतर आपण पहिला व्हिडिओ टाकला तो साध्या धाग्याने घेतला, त्याची चेन स्टिक केली. दुसरा आपण गोल्डन धाग्याची चेन स्टिक शिकलो. तिसरा आपण बीट्सचं वर्क शिकलो, बीट्सची लाईन वगैरे. आता आपल्याला आहे ना टिकली वर्क वगैरे पण झालं आपलं. एक लाईन आपण टिकली वर्कची केलेली आहे कंप्लीट, पण टिकली वर्कमध्ये आपण अजून टिकलीला बीट्स जॉईन करून एक लाईन घेणार आहे आणि एक परत एक टिकली वर्कची थोडीशी वेगळी लाईन शिकणार आहे. पण आतापर्यंत जे काही आपण शिकलो ते काही तुम्हाला समजलं, तुमच्या डोक्यात बसलंय का? आणि काही काही जणींनी मला भरपूर अशा कॉमेंट आलेल्या आहे. काही काही जणींनी मला सुईचा नंबर पण विचारलेला आहे. तर सुईमध्ये चपटी सुई आहे, 0.4 mmची आहे, एक 5 mmची आहे, एक 6 mmची आहे, मण्यांची एक लाकडी सुई पण आहे आणि गोल एक साधी पण सुई आहे, तिचा काही नंबर नाही आहे. आणि त्याला धागा वगैरे आपण जो वापरायचा आहे तो आपण साध्या मुंचाच वापरायचा आहे, पण त्याच्यामध्ये पण एक थोडी शायनिंग कलरची जी येते ती वापरायची. आपण गोल्डन कलरचा जो धागा आहे तर त्याचे पण काही वर्क म्हणजे करणार आहे. पण प्रत्येक जो आहे मनीचा जो धागा आपण जे बीट्सची लाईन घेतो, जी टिकलीची लाईन घेतो, त्याला ना आपण साधाच धागा वापरायला पाहिजे, म्हणजे तो आहे ना पक्का पकडतो बघा कपड्याला. आणि जर तुम्हाला माझा जर म्हणजे वर्कचा आरी वर्कचा क्लास जर आवडला असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. कारण काय आहे, कोणी कमेंट वगैरे जर जास्त केले तर आम्हालाही उत्साह येतो शिकवण्यासाठी. कारण माझे ऑफलाईन वगैरे क्लासेस चालतात, गव्हर्नमेंटचे वगैरे पण चालतात. माझं एक दुसरंही चॅनल आहे श्रमिकाज किचन अँड ब्लॉग, ते पण तुम्ही त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्हाला असेच जर अजून नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून काही आपण भरपूर काही असं आरीवर्कमध्ये घेऊन येणार आहे.
आणि आरीवर्क हे ट्रेंडिंगमध्ये चालणार घेतलेलं आहे आपण. याला जे आहे ना मोठीच आहे ना मोठीच गाठ मारायची, कारण काय असतं बघा, कपड्यामधनं आहे ना गाठ अशी रिटर्न यायला नको, त्यामुळे याला अशी गाठ मारल्या नाही जात. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की याला अशीच गाठ मारावी लागते. हे अशी परत मग याला अशा 2-3 मारायच्या. हे बघा, मारली की मग जमते. हां, आता आपण याला अशी गाठ मारलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी गाठ मारली ना की आपण काय करणार, टिकल्या थोड्याशा खाली काढून घ्यायच्या. हे बघा, आणि इथे आहे ना काय करायचं, सुरुवातीला हे बघा खालचा धागा वर काढून घ्यायचा. मी सुईला ना आज हे बघा असंही करू शकता तुम्ही, जरी चपटी सुई असली ना तर तिला धागा गुंडाळून घेऊ शकता. हे बघा, हे खालचा धागा वर आलाय की आपण काय करणार, ही टिकली आहे ना सुईमध्ये अशी टाकून घ्यायची. सुईमध्ये टाकली ना की हे बघा याला बरोबर या धाग्यामधनं ही सुई खाली टाकायची. खाली टाकली ना की ब्रॉड कर थोडंसं. हां, हे बघा हा धागा वर आलाय की एकदम इथे जवळ जायचं आणि परत एक आपली चैन मारून घ्यायची. हे बघा, ही संपली की दुसरी टिकली इथे खाली ठेवायची याच्या बाजूला. तुम्ही असंही करू शकता. बरोबर या सुईमधनं परत हा धागा असा काढून घ्यायचा. हे बघा, तर ही टिकली आहे ना बरोबर अशी खाली लावायची. हे बघा, म्हणजे एक टिकली संपली ना की दुसरी टिकली, मग परत इकडे दाखव ना, जिकडे ही आहे ना असं थोडं लहान कर.
मला हाताला मध्ये.
हां, हे बघा ही टिकली आहे ना अशी तुम्ही सुईमध्ये पण टाकू शकता. आता ही सुईमध्ये टाकली ना की काय करायचं, लगेच नाही टिकली खाली टाकायची, एक चैन मारून घ्यायची. हे बघा, आणि दुसरी टिकली इथे लावायची. मग इथे लावल्यानंतर हा धागा परत वर काढायचा.
आणि याच्या साईडलाच टिकलीच्या परत एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे चैन मारून घ्यायची एक. हे बघा, एक टिकली संपली की इथे एक साखळी घ्यायची, खालचा धागा वर काढून घ्यायचा. खालचा धागा वर काढून घेतला, बरोबर आहे. साईडला टिकली की याच्या बाजूला तुम्ही टिकली पण ठेवू शकता डायरेक्ट खाली. हे बघा, इथे इथे ठेवलं की ही सुई परत याच्यात टाकायची आणि परत हा धागा असा खालचा तुम्ही वर काढून घेऊ शकता. पण टिकली पण वर येते, तर त्यामुळे टिकलीला असं खाली दाबायचं.
हे करण्यापेक्षा
हे बघा,
हा, पण हे करण्यापेक्षा सर्व आपण जर टिकली अगोदर घेतली तर तेच चांगलं वाटेल.
याला एक साखळी टाकून घ्यायची. टिकली संपल्यानंतर एक साखळी टाकणे फार गरजेचे आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आता ही दुसरी टिकली आहे ती सुईत टाकून घ्यायची. ते नाही रे, व्लॉग नाही. हे असं टाकून घेतलं की मग हे परत सुई
हे मग हे
अशी टाकायची.
टाकायचं.
आपल्याला टिकली एकावर एक नाही घ्यायची आहे, टिकली एकावर एक नाही घ्यायची. हे बघा, ही बरोबर अशी इथे खाली ठेवायची आणि हिला असा साखळी टाका घ्यायचा. हे बघा, एकावर एक नाही घ्यायची. एक टिकली झाली ना तुमची की याला साखळी टाका घ्यायचा. साखळी टाका घेतला की मग परत ही सुई घ्यायची, ही इथे ठेवायची, एकच घ्यायची, इथे ठेवली की या सुईला तुम्ही बरोबर त्या सुईच्या शेजारी ठेवू शकता. टिकल्या पण ना फार एकमेकांना चिटकतात, उडतात. बारीक काम आहे, व्यवस्थित बारकाईनेच करावे लागते. हे बघा, हे या टिकली वर्क आहे ना, आपण पटपट करून घेऊया, कारण अजून आपल्याला बीट्स आणि टिकलीचं पण वर्क बघा. बघा, आता आपली ही टिकलीचं हे झालेलं आहे आपलं. हां, ही टिकली झालेली आहे. आता इथे आपण काय करणार आहे, एक साखळी घेणार आहे. एक साखळी घेतली ना आपण इथे, रोल मोठं झालं की धागा पटकन वर येत नाही, त्यामुळे शक्यतो धागा पटकन असा वर आला पाहिजे. चुका आमच्याकडनंही होतात, असं काही नाही, चूक प्रत्येकाकडनं होत असते.
हे बघा, आता इथे एंडची नॉट मारून घ्यायची. एंडची नॉट मारताना तुम्हाला मी ते पण टाकलेलं आहे की गाठ कशी मारायची शेवटची. मी ना आज धागा गुंडाळलेली सुई घेतलेली आहे, ती हातात अजून बसलेली नाही आहे. हे बघा, एडिटच करावं लागणार आहे ते. थांब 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 थांब, राहू दे. हा धागा असा वर काढून घ्यायचा. हा धागा वर काढला की हा थोडासा मोठा घ्यायचा. मग इथे बरोबर या धाग्याच्या तिथे हे बघा, हा धागा वर आला की सुई इथे टाकायची, परत हा धागा असा करायचा. काय खाऊ राहिला? हे धागा वर आला की हे बघा, या धाग्यातनं हा धागा असा काढून घ्यायचा आणि आता हा धागा असा खाली ओढून घ्यायचा. बीड्स घेणार आहे आपण आता. हे बघा, हे बीड्स घेतले ना आपण आणि ही टिकली घेणार आहे. तर आता आपण काय करणार आहे, धाग्याला सुरुवातीला गाठ मारून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण काय करणार आहे, टिकली प्लस बीट्स कसे ओवायचे ते बघणार आहे. तर हे बघा, खालचा धागा आपण वर काढून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, ही टिकली अशी सुईमध्ये घ्यायची आणि सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बीड्स घ्यायचं, जोडून घे आणि टिकली घ्यायची. बीड्स आणि टिकली घेतली की हे दोन्ही पण असे आतमध्ये टाकायचे. आतमध्ये टाकलं की याला एक चेन मारून घ्यायची, बघू शकता तुम्ही. परत आता काय करायचं, सुरुवातीला एक बीड्स घ्यायचं, एक टिकली घ्यायची आणि हे परत दोन्ही पण असं टाकायचं, टिकली आणि बीड्स, आणि एक चैन मारून घ्यायची. हे बघा, खूप छान दिसतं बघा हे पण वर्क. तुम्ही ब्लाऊजला पण करू शकता, ड्रेसला पण नेकजवळ करू शकता, फ्रंट साईडला. जर तुमचा ड्रेस ज्या कलरचा असेल तर तिथे गोल्डनची टिकली आणि अशा कलरचे तुम्ही किंवा मल्टी कलरचे तुम्ही बीट्स वापरून, हे बारीक मणी आहे त्यांचे पॉकेट मिळतात बघा होलसेलमध्ये, खूप छान कलर आहे त्याच्यात.
हे बघा, हे बघा किती छान दिसते टिकलीच्या वर. हे प्रत्येक टिकलीच्या वर असं बीट्स लावायचं. हे बघा, एक बीट्स घेतलं की एक टिकली घ्यायची. मी ना थोडंसं हे फास्टच करते, तुम्ही बघू शकता. आणि कलर पण फार उठून दिसतो हा. हे बघा, एक बीट्स एक टिकली. थोडंसं नवीन आहे हे, आज आपण थोडंसं नवीन घेतलं आहे, पण तुम्ही असं करून बघत चला. करून बघितलं की मग मलाही इंटरेस्ट येतो तुमच्या कमेंट वगैरे ऐकून, आणि चांगलं वाटतं बघा की चला काहीतरी. इतका परेशान करतो.
तुझ्या बाजूला चालू की नाही?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.